सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मी सौ माया अरुणराव फुलकर, सावित्रीशक्तीपीठ माणिकवाडा, यवतमाळ आपल्यासमोर घेऊन येत आहे नवरात्रनिमित्त देवीचा गोंधळ. आई भवानी तुझ्या कृपेने तारिशी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारिशी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. उध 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 उध. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिते चाळ, हातात परडी तुला ग आवडी वाजवितो संभळ. धगधग त्या ज्वाळेमधून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून आई येते नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. उध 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 उध. अंग सौख्य भरेला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करीना भक्तु तो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्धारुनी धर्म हा आई तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आई आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. उध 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 उध. जय माता दी, जय ज्योती, जय सावित्री.